गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Madha Loksabha मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून उमेदवारीचे प्रबळ दावेदार असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस Abhaysinh Jagtap यांना Madha Loksabha मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने उमेदवारी द्यावी अशी जोरदार मागणी काल म्हसवड येथे आयोजित संवाद मेळाव्यात करण्यात आली आहे. यावेळी व्यासपीठावर आमदार शशिकांत शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी सनदी अधिकारी प्रभाकर देशमुख, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील, अभिनेते किरण माने, कविता म्हेत्रे, राष्ट्रवादी काँग्रेस करमाळा तालुका अध्यक्ष संतोष वारे यांच्यासह Madha Loksabha मतदारसंघात समाविष्ट असलेल्या विविध तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे विविध पदाधिकारी, शिवसेना उबाठा गटाचे अधिकारी उपस्थित होते. या संवाद मेळाव्यात उपस्थित असलेले आमदार शशिकांत शिंदे यांनी या मेळाव्यानंतर आपली प्रतिक्रिया दिली आहे.
साहेब, आज या ठिकाणी Abhaysinh Jagtap यांच्या उमेदवारी करण्यासाठी त्यांचे समर्थक मोठ्या निष्ठेने गोळा झालेले आहेत, मोठ्या संख्येने गोळा झालेले आहेत. Sharad Pawar साहेबांनी यांच्यावरल्या विचारावर श्रद्धा असलेला हा सगळा मतदार वर्ग आहे. अशा वेळी सर्व ज्यांना ज्यांना Sharad Pawar साहेबांनी मोठं केलं ते सोडून गेले आणि आज Sharad Pawar साहेब अभयसिंह यांच्या माध्यमातून एक उमेदवार देऊन Sharad Pawar या नावावर आणि तुतारी या चिन्हावर संधी देतील असं तुम्हाला वाटतंय का? विजयी करणार?
मला मगाशी मी सांगताना सांगितलं की माण तालुक्यामध्ये एक नवीन चेहरा सातारा जिल्ह्यामध्ये युवा मिळाला याचा मला आनंद आहे. संधी देण्याचा निर्णय हा पवार साहेबांचा आहे. शेवटी कोणत्याही परिस्थितीमध्ये या असलेल्या महायुतीचा उमेदवार इथून निवडून आला नाही पाहिजे याची समीकरणं करताना पवारसाहेब निर्णय घेते, तो अधिकार माझा नाही. मी फक्त आजच्या सभेच्या माध्यमातून मी देशमुख साहेब आम्ही आमची भूमिका पवारसाहेबांच्याकडे मांडू की जर संधी दिली तर शंभर टक्के युवा चेहरा म्हणून त्या ठिकाणी त्यांना निश्चितपणाने यश मिळेल. आणि ह्या सर्व समीकरणाच्या माध्यमातून महायुतीच्या विरोधामध्ये भक्कमपणाने वातावरण आहे, हे महाविकास आघाडीचे नेत्यांनी बसून याचा विचार करावा अशा प्रकारची मी सूचना उद्या पवारसाहेब सातारा जिल्ह्यामध्ये येत आहेत आणि त्यावेळेला अभयजींना, त्याचबरोबर यांना देशमुख साहेबांना सर्वांना बोलून आम्ही पवार साहेबांशी ती चर्चा करणार.
आज संकल्प आज
साहेब, आता आपण सांगितलं की निष्ठावंत आता या स्टेजवर शिल्लक राहिलेले आहेत. पवार साहेबांनी सो सोलापूर जिल्ह्यातील अनेक जुन्या लोकांना अगदी उपमुख्यमंत्री पदापर्यंतची संधी दिली, राजकारणात मोठमोठे पदं दिले, परंतु मोदी लाटेमध्ये काही लोक पक्ष सोडून गेले होते, आता ते परतीच्या प्रवासात आहेत अशी चर्चा सुरू आहे. असे असताना आज निष्ठावंतांना संधी देण्याची निश्चित खात्री वाटते का तुम्हाला?
सध्या सर्वात महत्त्वाचा विषय जो समोर आहे तो कुठल्याही परिस्थितीमध्ये चारसो पार जाऊन द्यायचा नाही. या संदर्भामध्ये जे जी काही समीकरणामध्ये बदल, काय काय समीकरणं घडवायची असतील किंवा काय, याचा विचार करण्याच्या बाबतीत मला निर्णय घेतला जाईल. त्यामध्ये कोण आलं आणि कोण नाही आलं, आता रोज एक कोण इकडे येतं, कोण तिकडं जातं, कोण काय जातं, येतं त्यांचं स्वागत करतोय. निर्णय घेण्याच्या प्रक्रियेच्या संदर्भातून काय निर्णय घ्यायचा तो अभयजींनी आणि सगळ्यांना बरोबर घेऊन आपण विश्वासात घेऊन निर्णय घेतला जाणार आहे.
आज संकल्प मेळाव्याच्या माध्यमातून अभयसिंह यांचा निरोप Sharad Pawar यांच्याकडे काय तुम्ही पोहोचवणार आहात?
मी आता त्याचाच एक प्रतिनिधी म्हणून इथं आलेलो आहे. प्रांताध्यक्षांनी सांगितल्यानंतर मी Sharad Pawar साहेबांच्याकडे आणि उद्या काय बोलायचं त्यांच्यासमोरच बोलीन. मी सांगेन की लोकांची भावना जी आहे ती भावना अभयजींना त्या ठिकाणी उमेदवारी द्यावी अशा प्रकारची मागणी केलेली आहे. तो संदेश पोहोचवण्याचा मी शंभर टक्के प्रयत्न करेन.
सध्या सध्या मोहिते पाटील यांनी देखील तुतारी हातात घ्यावी असं देखील बोललं जात आहे. काही कारणास्तव जर पाठिंबा भाजपलाच पाठिंबा दिला तर एकंदरीत माढा मतदारसंघामध्ये मोहिते पाटील असल्याने कितपत पक्षाला फरक पडेल?
मी फार बारका कार्यकर्ता आहे. मी एवढ्या मोठ्या नाव नेत्यांची नावं घेऊन मला त्या प्रश्नामध्ये विचारून मी काय तो निर्णय घेण्याची माझी ताकद नाही, ती ताकद पवार साहेबांची आहे. माझ्याकडे जो आहे, मी सातारा जिल्ह्याचा, माझ्या अभयजींचा आणि यांचा माण तालुक्याचा काय तो विषय मांडेल. त्यांनी उद्या काय करायचं हा त्यांचा प्रश्न आहे.